आपल्या सर्वांना सप्रेम सविनय जय भीम. आपण सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहावे. मी आपणास विनंती करतो की आपल्या घटनेचे घटनापती महामानव, भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने आज परमवीर शहीद अब्दुल हमीद आणि रियाज खान पठाण मित्र मंडळ वैजापूर यांच्या वतीने आज या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. समाजामध्ये आपलं काही देणं घेणं लागतंय म्हणून त्या तत्वाप्रमाणे ज्यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा अशा तत्वाप्रमाणे भारतीय संविधानाच्या तत्वाप्रमाणे आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला. अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने त्रिवार त्रिवार असे विनम्र अभिवादन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. म्हणून मी ज्या रियाज खान पठाण मित्र मंडळ आणि परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद मित्र मंडळ हिंदू मुस्लिम एकता असोसिएशनच्या वतीने जो यांनी आज कार्यक्रम आयोजित केला, भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले या ठिकाणी, तर मी
जेतवन जेतवन बुद्ध विहार बोला.
जैतवन बुद्ध विहार या ठिकाणी मी आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि आज या रक्तदान शिबिराचं उद्घाटन उद्घाटन झालेलं आहे असे मी आपल्या सर्वांच्या वतीने जाहीर करतो. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया आणि जास्तीत जास्त आपण सर्वांनी या ठिकाणी जेतवन बुद्ध विहारमध्ये रक्तदान शिबिर करून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन आणि भावपूर्ण आदरांजली व्यक्त करावी अशी मी आशा व्यक्त करतो. दोन शब्द बोला. नाव सांगा.
विंगळ विंगळ साहेब.
हा? पिंगळ सरांना विनंती करतो की आपण दोन मिनिटं आपले मनोगत करावे.
आज जेतवन बुद्ध विहार, लाडगाव रोड, वैजापूर येथे सर्व रियाज पठाण साहेब यांनी काल मला रात्री फोन केला का मला या ठिकाणी रक्तदान शिबिर घ्यायचे. तर त्यावेळेस मी त्यांना सरळ सांगितलं का तुम्ही कधी कसली अपेक्षा करू नका, तुम्ही इथे या आणि तुम्हाला सगळी सोय केल्या जाईल. कारण बाबासाहेब जयंतीच्या निमित्ताने ज्या सगळेजण प्रेरित होऊन खूप मोठं काम काम करतात, सर्व समाजातून काम केलं जातं. कारण त्याला कारणही तसंच आहे, सगळ्याला माहिती आहे. मग मी या ग्रुपचं, रियाज पठाण ग्रुपचं मी यांना शुभेच्छा देतो. त्यांनी खूप चांगला उत्कर्ष असा कार्यक्रम घेतलेला आहे रक्तदान शिबिराचा. आणि सर्वांना आवाहन करतो, ज्यांना ज्यांना वेळ भेटेल त्यांनी येऊन या दिवसभरामध्ये चार वाजेपर्यंत रक्तदानाचं पुण्यकर्म करावे ही विनंती. जय भीम.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा, माता रमाईंचा, माता जिजाऊंचा, शहीद अब्दुल हमीद यांचा, मौलाना अबुल कलाम आझाद यांचा, क्रांतीवीर फातिमा शेख यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, बाबासाहेबांच्या सर्व विचारांचा. हम सब एक, हम सब एक, हम सब एक. भारतीय संविधानाचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सर्व थोर महापुरुषांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, आमच्या सर्व एकजुटीचा. हम सब एक, हम सब एक. बाबासाहेबांच्या सर्व विचारधारांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांचा.